तर छान अशी भांडी आहेत लाकडाची आणि उडी बघाल ना, छोटीशी आहे पण छान आहे. मग सगळ्या काय पाहिजे ते घ्या, 10-10 रुपये आहे सगळ्या वस्तू.
सोफ्यावर कार्पेटवरती डायरेक्टली अप्लाय करायचं, धूळ माती डस्ट सगळं खेचून घेणार. चिकन कलेजी पाव आहे, चिकन खिमा पाव, बकरा खिमा पाव, वजीर पाव, जवळा पाव आहे बघा.
तर इकडे पाहू शकता मंडळी, छान छान असे नेकलेस सुद्धा आहेत आणि वर बघ पाण्यातलं झोल्यातलं.
हो हो हो.
हे साबुदाणा बटाटा आहे, पंजाबी तडका आहे, चीज बटाटा आहे आणि ते प्रकार तांदळाचे दोन आहेत, मसाला आणि साधा जिरा आहे. हे बघा. नमस्कार, Kokanchi Anjali चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे आणि आपण आलो परळमध्ये. कोकण महोत्सव भरलेला आहे मनसेचा, तर आतमध्ये आपण जाऊन पाहूया आणि मस्त आजचं वातावरण पाहूया आतमध्ये कसं काय काय दुकान वगैरे आहेत ते.
तो इकडे मम्मी आणि मामी आणि इकडे मी असे आम्ही तिघं मिळून इकडे आम्ही कोकण महोत्सवमध्ये आलेलो आहोत. आणि आता बघूया आपण एक्सप्लोर करूया पुढे काय काय आहे ते इकडे. हा असं तुम्ही इकडे पाहू शकता एंट्रन्स आहे. सो इकडे जो स्टॉल आहे इकडे तुम्ही पाहू शकता इकडे 5 मिनिटामध्ये टी शर्ट प्रिंट करून भेटतील.
तर इकडे पाहू शकता इकडे लोणचे आहेत सगळे, मस्त असे लोणचे आहेत. हे बघा दादा, कसं आहे पाव किलो कैरीचा लोणचा? 80 रुपये. आणि हे वाला करून 100 रुपयाचा पाव आहे इकडे आणि इकडे 80 रुपये पाव आहे. मस्त असे लोणचे आहेत सगळे, मिरचीचं पण लोणचे आहे. हे बघा.
वैष्णवी महिला बचत गट लोणचे आहेत. तर असे प्रकारचे सगळे लोणचे इकडे तुम्हाला अवेलेबल भेटतात. त्याच्यानंतर आपण पुढच्या स्टॉलवरती जाऊया. इकडे पुढचा स्टॉल आहे तो मातीची भांडी आहेत सगळी. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारची सगळी मातीची भांडी तुम्हाला पाहायला भेटतील. हे पंत्या वगैरे पण आहेत मम्मी इकडे.
लय भारी आहे. दादा, ही कशी पंती आहे ही?
250.
80 रुपयाला पंती आणि बघाल ना छान आता ही पण पंती इथं आहे बघा.
250 रुपये.
गणपती बाप्पा आहेत, मस्त अशी छान पंती आहे. आणि हा कप कसा आहे?
60 रुपये.
तर पाहू शकता मंडळी, हा 60 रुपये कप आहे. बघा किती नाजूक आहे आणि खरंच किती छान आहे. हे बघा मस्त एकदम. दादा, हे काय आहे?
शिट्टी आहे. अच्छा, पाण्यामध्ये टाकून ठेवायची. हो हो हो, एक नंबर.
हा मस्त आवाज आला, एक नंबर असा. आणि इकडे बघाल ना असा नारळ सुद्धा आहे. हे मातीच आहे का?
सगळं मातीच.
बापरे, हे बघा कसला भारी आहे.
काय प्राइस आहे याची?
हे 450.
किती?
450 रुपये, 450.
तर 450 रुपयाला आहे आणि लय भारी आहे. असं दिवाळीला वगैरे आपल्याला पाहिजे असलं ना तर छान अशा पंत्या लावू शकता वाटल्या आणि मध्ये असा कलर्स लक्ष्मीपूजनच्या दिवशी लय भारी वाटेल, लय मस्त आहे. आता दिवाळी तर गेले पण मस्त नेक्स्ट टाइम घ्यायला पाहिजे असा. दादा, कढई कशा आहेत मातीवाल्या?
आहे घेतलेला.
हे 350ला.
350. आणि ते वाली ही छोटी वाली हंडी
हे 300ला आहे.
तरी बघा ही 350ला आहे अशी कढई. झाकण अलग घ्यावं लागतं.
झाकण आम्ही नाही करत. झाकण तुम्ही कुठलं पण
तुम्ही खेळू शकता. तर एकदम मस्त आहे बघा जेवण वगैरे बनवायला लय भारी.
चला त्यानंतर आपण इकडे पुढच्या स्टॉलमध्ये आलो. हे आहेत मंचुरियन मसाले आणि पापड, MM मटकर मसाले.
बटाटा बटाटा ठेवा, उपवासाचे पापड आहेत, टेन्शन नका घेऊ.
ते उपवासाचे आहेत का?
खाल्लात तरी उपवास सुटणार नाही.
उपवासाचे आहेत सगळे.
साबुदाणा बटाटा, स्वीट बटाटा, हे दोन आहेत ना, हे तीन तुम्ही नाही खाऊ शकणार, कारण का जिरा उपवास असेल तर जिरा पापड, मसाला पापड, हे पंजाबी तडका.
असं असं. तर बघायला मला इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत आणि टेस्टी आहेत. त्यातलाच मी हा एक टेस्ट करून बघते कसा आहे तो. मस्त मस्त एकदम चटपटीत आहे.
Kokanchi Anjali.
युट्यूबवर हे करताना. हा हा. तर ताईने बघा इथं ओळखलेली आपल्याला, ताई व्हिडिओ बघतात आपल्या.
तर कसं आहे एक पॅकेट?
100ला आहे ते, 3 किलोला पुरतात.
अच्छा
घरचं काहीच वापरायचं नाही. चिकन लॉलीपॉप तंदुरी डायरेक्ट होणार. अंडा दही वगैरे वापरायचं नाही कोटिंगला. व्हेजमध्ये सगळ्या भाज्या होणार. फक्त पाणी शिंपडून ढवळून घ्यायचं आहे तुम्हाला. घरचा हळद मीठ मसाला दोघांना काही वापरायचा नाही. आणि मसाला 1 वर्ष टिकतो, खराब होत नाही.
अच्छा. आणि यांची काय प्राइस आहे या पॅकेटची?
80ला 1, 150ला 2, पाव किलोचं पॅकेट आहे.
80ला आहे, 150ला 2 आहे. पुढचे पण आहे, साबुदाणा बटाटा आहे, पंजाबी तडका आहे, चीज बटाटा आहे आणि ते प्रकार तांदळाचे 2 आहेत, मसाला आणि साधा जिरा आहे.
अच्छा. तर तुम्हाला इकडे हवं असेल ना तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर देखील आहे. ऑनलाईन डिलिव्हरी देखील तुमच्या घरी होईल. त्यानंतर इकडे आपण पुढच्या स्टॉलवरती होतो. इकडे जर तुम्हाला काही दुखणं वगैरे असेल, वात शामक तेल वगैरे, तर इकडे अवेलेबल आहे. हे बघा.
याच्यामध्ये आपल्याला हेअर ऑइल साठी आहे, केस गळती थांबवण्यासाठी. केस गळती थांबवते, कोंडा होऊ देत नाही, केसांची वाढ करायला. त्या व्यतिरिक्त सर्दी, डोकेदुखी, कफ, ऍसिडिटी, अजीर्ण पित्तासाठी हा मायग्रेनसाठी येतं. ज्यांना मायग्रेनचा त्रास आहे, टॅबलेट्स खात बसतात, ते खायची गरज नाही. आणि हे वातशामक तेल पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, लचकता, मुरगळता, सूज, हातापायात मुंग्या, गोळे, तळवे च्या आग सर्वांसाठी वापरू शकता.
बरं बरं.
हे कसं आहे एक बॉटल दादा?
हे 300 रुपयाला बॉटल आहेत. हे जेंट्स, लेडीज, लहान मोठं कोणी वापरू शकतं.
कोणी लावू शकतो? म्हणजे बघा 300 रुपयाला बॉटल आहे. तर इकडे पाहू शकता मंडळी, छान छान असे नेकलेस सुद्धा आहेत आणि मस्त आहे.
या बघा, घ्या, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखीसाठी.
अशा मंगळसूत्र सुद्धा आहेत ताईंकडे आणि इकडे पेंडनवाले सुद्धा आहेत. तर हे कसं आहे वाटीवाला?
कोणतं? 350.
350चा आहे आणि मायक्रो मध्ये आहे.
मायक्रो मध्ये येईल. अशी हे डायमंड मध्ये पण आहे, डायमंडची पण आहे. ती 750ची रेंज आहे.
हा,
हो, तुमच्याकडे स्टापलर आहे का?
हे आपल्या हलक्या म्हणजे चांदी असते ना, त्याच्यावरती आहे, एडी मध्ये आहे. हे पण एक नवीन आले विथ इयरिंग येणार. हे सुद्धा 750,
हिची काय प्राइस आहे?
750.
तरी पाहू शकता मंडळी 750 आहे आणि दिसायला बघा किती लय भारी आहे, एक नंबर असा.
हे पण तुकडी चेन मध्ये आहे. हे पण आमचं पॅटर्न खूप छान चालतं.
हे पण खूप छान आहे बघा, मनीवाटीमध्ये आहे आणि मनीवाटी बघाल ना एकदम छान अशी नाजूक आहे. हे बघा.
इथे सुद्धा आमचे हँडमेड पॅटर्न्स आहेत, वेगवेगळे आहेत. हे बघा, हे 500ची रेंज आहे, पण हे DCची चेन वापरतो आम्ही, त्याच्यामुळे कलर वगैरे चांगला राहतो.
हा, हे किती?
पुरीसाठी आलंय.
हे काय आहे, कानातले आहेत की अंगठ्या घालायच्या काय?
नाही नाही, हातात अंगठ्या घालायच्यात, म्हणजे असं हा दोन बोटामध्ये असं हे करून घालायचं असं.
आणि नवीन नवीन
नवीन म्हणजे नवरीसाठी हा प्रकार आहे.
नवीन नवीन नवरीसाठी.
हो, हा 750,
हा, तर आता पाहू शकता लग्न सराई ते येते आणि ह्या नवरीसाठी असं हातात न घालायचं आहे, हातामध्ये घालायच्या अंगठ्या आहेत आणि खरंच खूप छान वाटेल, मस्त आहे असा. ह्याची काय प्राइस आहे?
त्याचा 250.
हा, इकडे पाहू शकता छान असं देवीचा मुखवटा आहे आणि त्याला नथ वगैरे आहे. असं हा किंमत आहे 2000 आणि आता मार्गशीर्ष महिन्यातच चालू आहे. गुरुवार सुद्धा आजपासून चालू झालेला आहे आणि खरंच खूप छान असा मुखवटा आहे.
चलो, त्यानंतर इकडे पुढचा स्टॉल आहे तो रामेश्वर एंटरप्राइजेस. नागली आणि नाचणी पोंगे पोंगे आहेत इकडे, नाचणीचे वेफर्स वगैरे आहेत.
इकडे नाचणीचे आहेत नळ्या आणि खूप टेस्टी असतात. मी टेस्ट करून बघते ही.
मक्याचे आहे मॅडम.
आणि हे कसले आहे दादा?
हे ऑनियन कांद्याचे आहेत.
हे कांद्यामधले आहे.
हा मक्याचा आहे, ऑनियन कांद्याचा आहे.
त्याच्यातले नळ्या ना आम्ही गेल्या वर्षी आलेलो तर घेऊन गेलेले आणि छान या नळ्या आहेत ना, ते छान अशा वर्षभर टिकतात, काय खराब नाही होत. आणि खरं जेवते वेळी जर दोन तळल्या ना खूप छान टेस्टी लागतात. हे बघा अशा नळ्या. दादा कसं पॉकेट आहे?
60ला एक, 100ला 2.
ते कसला मका आहे? हा मका आहे दादा, हा मका आहे.
मस्त आहे ना. त्यानंतर आमच्याकडे पुढचा स्टॉल आहे तो देवगड पेस्ट कंट्रोल. सो इकडे तुम्हाला घरामध्ये जर झुरळ वगैरे झाले असतील, वाळू वगैरे, तर तुम्हाला इकडे सगळं भेटेल त्याच्यावरती सोल्युशन. सो आतापर्यंत आम्ही एवढे स्टॉल इकडे एक्सप्लोर केले आहेत आणि इकडे पण जर तुम्हाला सगळ्या घरगुती वापरायच्या वस्तू आहेत.
सगळं काय पाहिजे ते घे, 10-10 रुपये आहे सगळ्या वस्तू.
त्यानंतर इकडे जी लाईन आहे ती सगळी चाट कॉर्नर्स आहे. इकडे तुम्हाला चाट भूक लागली असेल फिरता फिरता तर चाट कॉर्नर तुम्ही इकडे येऊ शकता. इकडे कालागड्डा आहे. इकडे तुम्हाला नंतर खायचं असेल तर मसाला पापड आहे. त्याला इकडे वेगवेगळ्या प्रकारचे पापड आहेत. हे बघा, कोणते कोणते पापड अवेलेबल आहेत आपल्याकडे?
नाचणीचे पापड आहे, पोह्याचे पापड आहे, पालक पापड आहे, मेथी पापड आहे, कोथिंबीर पापड आहे, मका पापड आहे, ज्वारी पापड आहे, गव्हाची कुरडई आहे, तांदळाची कुरडई आहे, बटाटे उपासाचे बटाट्याचे, लाल मिरचीमध्ये, हिरवी मिरचीमध्ये.
काय प्राइस आहे यांची?
60 रुपये पॅकेट आहे. 200 ग्रामचं पॅकेट 60 रुपयाला. छोटे पॅकेट घेतले तर 50 वाले आहेत बघा.
अच्छा, इकडे खूप काय काय आहे इकडे बघा.
तर इकडे पाहू शकता बघा ना, असे छान असे कलरिंग नळ्या आहेत. 50 रुपयाला आहे बघा, मस्त हिरव्या ठेचायचं.
50 रुपये.
आणि हे पालक.
हा, ही कोथिंबीर आहे, त्यावर सगळं लिहिलेलं आहे.
हा बापरे.
हे बघा कोथिंबीर आहे,
आणि हे
कोथिंबीर आहे, पालक तिकडे
हे बघ लिहिलं
बघा
आहे,
पालक.
कोथिंबीरचे पापड आहेत.
पालकच्या खाली आहे याच्यावर.
त्यानंतर तुम्हाला जर इकडे कुल्फी खायची असेल तर कुल्फी देखील अवेलेबल आहे इकडे, मावा कुल्फी. मग भूक लागले <laughs> मला लवकर.
नाही तुला असं तर खा, इकडे आलाय जाऊ
तो इकडे चिकन कलेजी पाव आहे, चिकन खिमा पाव, बकरा खिमा पाव, वजीर पाव, जवळा पाव आहे बघा. सो इकडे पाहू शकता, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मुखवास आहेत अवेलेबल. हे कसे आहे ते? 80 रुपये 100 ग्राम आहेत. पुढे आवळा कँडी पण अवेलेबल आहे बघा. सगळ्या प्रकारचे मुखवास इकडे तुम्हाला भेटतील. इकडे पाहू शकता तुम्ही, इकडे वेफर्स देखील अवेलेबल आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे अवेलेबल आहेत इकडे. तो त्यानंतर आम्ही इकडे हॉटेल सिंधुदुर्गमध्ये हा एक स्टॉल आहे, तर इकडे बघूया काय काय आपल्याला इकडे पाहायला भेटतंय.
पुढचा स्टॉल आहे तो उषा वहिनी मसाले म्हणून. सो इकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तुम्हाला अवेलेबल आहेत. पुढचा स्टॉल आहे तो गोसावी स्वीट मार्ट. इकडे वेगवेगळ्या प्रकारचे लाडू वगैरे तुम्हाला अवेलेबल आहेत. हे बघा
इकडे बघाल ना खाजे आहे असता. दादा किती?
50.
50 रुपयाला खाजा. आणि सगळे लाडू आहेत आपले, काय काय बघाल ना ते लाडू आहेत इकडे. हे बघा सगळे. आणि हे काय दादा आहे?
कोणते लाडू? काळ्या तिळाचे.
काळ्या तिळाचे लाडू आहेत, काळ्या तिळाचे लाडू आहेत.
नंतर इकडे कोकम आगाड वगैरे तुम्हाला पाहायला भेटेल. एवढे कोकम आहे तिकडे.
कसं पॉकेट आहे हा?
हे 100 रुपये पाव किलो कोकम आहे.
हा.
180 रुपये अर्धा किलो आहे.
आणि चिंचा गोळा
चिंच हे 60 रुपये आहे, पाव किलो आहे.
तो इकडे पोहे आहेत, हे बघा पीठ आहे इकडे, कोळीत पीठ आहे, घावण्याचं पीठ आहे, मालवणी वडे पीठ आहे, आंबोळी पीठ आहे. 70 रुपये. जो पुढचा स्टॉल इकडे लोणच्याचा स्टॉल आहे, तो की तुम्हाला परत वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे तुम्हाला इकडे बघू शकता. इकडे जो स्टॉल आहे तुम्हाला इकडे तुमच्या घरगुती वापरातील जसं तुमचं काम इझी करतील अशा सगळ्या वस्तू आहेत.
त्याला ऑन करायचं डायरेक्टली इथून. त्याला 3 अटॅचमेंट आहेत असे. सोफ्यावर कार्पेटवरती डायरेक्टली अप्लाय करायचं, धूळ माती डस्ट सगळं खेचून घेणार. ते समोर लावायचं सक्शन, गॅप गॅपमध्ये कोपऱ्या कोपऱ्यामध्ये धूळ माती डस्ट असेल जिथे आपला कोपऱ्यामध्ये हात जात नसेल साफ करायला. समोर ब्रश लावलं तर sliding window, grill, channel, corner असं साफ करायला वापरा. समोरचं सक्शन काढलं की पाठीमागे हा ब्लोअर लावा. कचरा उडवायचा असेल हा ब्लोअर आहे, हवा फेकली जाते बाहेर डायरेक्टली तुम्हाला, धूळ माती डस्ट वगैरे क्लीन करण्यासाठी. असे 3 अटॅचमेंट येतात तुम्हाला. हे 500 रुपयाला आहे तुम्हाला. हे चार्ज करून वापरायचं, एकदा चार्ज केला तर तुम्हाला 1.5 तास वापरता येतं रेग्युलर.
अच्छा
टोटली फोल्डिंग आहे, वॉशेबल आहे, धुता येतं. याची 100 आहे, 450 आहे.
चल काय घेतलं मम्मी? हे घेते ना मॅजिक टॉवेल.
हे काय आहे? हे लायटर
नाही चार्जिंग आहे.
हे चार्जिंग लायटर आहे, गॅस लायटर. याने गॅस पण पेटला जातो, अगरबत्ती पेटली जाते.
यो
इथे ऑन करायचं बटन, हे बटन दाबायचं, एका सेकंदात तुमचा गॅस पेटणार, दिवा पेटणार, अगरबत्ती, मेणबत्ती वगैरे काही पेटवायचं असेल तर डायरेक्टली पेटवू शकता तुम्ही. हे 300 रुपयाला आहे, USB lighter आहे.
सगळ्यात इकडे मुख्य आकर्षण म्हणजे महिलांचं, जे की इकडे हे दिसतंय तुम्हाला. काय मम्मी थांबली इकडे येऊन?
तर इकडे बघू शकता छान असे झुमके वगैरे आहेत. प्राइस काय आहे काय माहिती, बघूया आता विचारते. हे झुमके कसे आहे? हा
100ला.
100ला.
हो भाई खतरो के खिलाडी. इकडे आम्हाला भूक लागली म्हणून आम्ही इकडे पिझ्झा घेतलेला आहे.
पिझ्झा खायला घेतलं सगळं. लय भरपूर दाबेली आहे, मंचुरियन आहे, चायनीज पिझ्झा घेऊया चला.
चलो अटॅक. कसं आहे स्टॉल आहे तो इकडे ताजा खरवस मिळेल तुम्हाला. तो इकडे खरवस आहे. दादा कसं आहे खरवस?
हा 120 आणि हा 100 रुपये.
हां,
हा गुळाचा आणि हा साखरेचा.
अच्छा, एक गुळाचा आणि इकडे. दादा काय काय इकडे आपल्याकडे?
हे खोबऱ्याचे बिस्किट आहेत.
हां,
हे गव्हा जिऱ्याचे ना, लहानपणीची आठवण सर.
हो बरोबर आहे.
हे बघा, टेस्ट करून बघा.
हे कसं पॉकेट आहे?
हे 60 रुपयाला काय 100 दोन, कुठले पण दोन घ्या.
बिस्किट बघा, काजूचे बिस्किट, काजूचं घर, लहानपणाची आठवण.
पहिली अशी भरपूर असायची.
लहानपण आठवलं. कसं आहे पॅकेट हा?
हे 60ला एक आहे, 100ला कुठले पण दोन घ्या. 100ला दोन आहेत.
अच्छा, पण हा स्टॉल आहे खायचं.
एक घेतला 60 रुपये.
इकडे तुम्हाला मसाला पापड वगैरे भेटेल, पिझ्झा आहे. त्याच्यानंतर इकडे सगळी लाकडाची भांडी आहेत बघा.
व्हिडिओ बघ केवढीशी आहे. व्हिडिओ बघा कसली भारी आहे, छोटीशीच आहे. दादा कसं आहे पॉकेट? हा हो मंडळी पाहू शकता, छान अशी भांडी आहेत लाकडाची.
हे 500 रुपये.
आणि उडी बघाल ना, छोटीशी आहे पण छान आहे, मस्त अशी नाजूक आहे, लय भारी आहेत. 500 रुपये पॉकेट. मस्त सगळे इथे लाकडाची भांडी आहेत, फळं पण आहेत इथे.
वेळी आहे, कोणाला त्रास होतो ना बसायला, हे किचनच्या प्लॅटफॉर्मवर लावून खोबरं किसू शकतात.
हा हा हा,
ही एक 2 in 1 आहे, दोन्ही आहे त्याच्यामध्ये.
असं असं. हा हा हा, बरोबर. इकडे
ही टेबल वेळी आहे, ज्यांना बसायला होत नाही, उभं राहायला पण नाही होत, ते बसून करू शकतात. ही ही 450ला आहे, ती 900ला आहे, ही पण 900ला आहे.
हिची काय? हे 450.
याचं पोलादी पात आहे, हे चॉपिंग बोर्ड आहे.
हे पण भारी आहे, हे पण मस्त आहे.
हो, शॉपिंग कुठे भारी आहे.
हे सागाचे आहेत, सागाचे 400
सागाचे आहेत. हा
कसं आहे याचे?
500, हे 400ला आहे, 500ला आणि खालचं ते 600ला. हे गोल पण आहे, ते 500ला आहे.
हा हा हा, 500 ला.
हा 1000ला आहे, हा 900ला आहे.
हा पाहू शकतो लाकडाचा आहे पाट आणि आतून असं स्टील आहे आणि याची चपाती गरम राहतात का?
6 तास.
6 तास.
हे बघा गरम राहतात चपात्या, नवीनच आहे, लाकडाचं आहे, लय भारी आहे. कुठला?
शीसमच्या लाकडाचा आहे.
हा, कशी आहे ही? पाव किलो, अर्धा किलो आहे.
75 रुपये अर्धा किलो, 150 रुपये
बघा गावच्या डाळी म्हणजे पॉलिश नाही केलेली आहे ना.
आलेल्या माझ्या सर्व रसिक प्रेक्षक आणि खाद्यप्रेमींचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
हे सगळ्या बिना पॉलिश. हा ही तूर डाळ आहे बघा, ही गावची आपली तूर डाळ.
मित्रांनो, 90च्या दशकामध्ये जो ट्रेंड होता कुमार सानू आणि
हे वाईची हालत आहे ओरिजिनल, वाई सातारा.
हा हे वाले.
दोन्ही इंद्रायणीच आहेत ते,
आपल्यासमोर पेश करतोय.
हा
हे पॉलिश वाले, ते बिना पॉलिशचे.
तर इकडे इंद्रायणी तांदूळ ते पॉलिशवाले आहेत आणि या बिना पॉलिशचे आहेत.
हे फरक बघा.
हे बघा फरक बघा, फरक जाणते. हे काल चांगले असतात हे तांदूळ बिना पॉलिशचे.
150 रुपये अर्धा किलो.
मंडळी इकडे आपल्या ताई भेटलेले आहेत, आपल्या फॅमिली मेंबर आहेत आणि ते आपले व्हिडिओ बघतात, त्यांना खूप आवडतात, तर त्यांना भेटून खूप छान वाटलं. ताई नाव काय तुमचं? खरेदी केलात काय मग? मार्केटला आल्यावर कसा मसाले वगैरे कोकणी काय पदार्थ आपल्याला खायला भेटतात ना, कोकण मसाला आंबेला असतो आपण खायला पाहिजे. चला.
सगळं फिरून झालं आमचं आणि आता घरी
आता घरी जायची वेळ झाली, तर या खाली मी ना आता जत्रेमधून आलो, आता घरी निघायची वेळ झाली. आणि जत्रेमध्ये गेला मला वाटलं गर्दी असेल, पण गर्दी नव्हती, मस्त फिरायला भेटला. आणि पाहिजे तसं म्हणजे एवढी दरवर्षी येतो तेवढी गर्दी नव्हती. कसं वाटलं? मामी पहिल्यांदा सोबत आली आमच्यासोबत.
प्रकारे आमच्या इकडे फिरून झालेलं आहे आता. आणि जर तुम्हाला इकडे यायचं असेल तर 8 डिसेंबरपर्यंत, रविवारपर्यंत इकडे हे मनसे कोकण महोत्सव आहे आणि जे की कामगार मैदान परेलच्या इकडे आहे.
व्हिडिओ आवडली ना तर लाईक करा, शेअर करा आणि छान छान कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. Bye bye.
Bye bye. Bye bye.
Bye bye.